Preview.
Gondia जिल्ह्यात कृषी व पौष्टिक तृणधान्य महोत्सव सन दोन हजार तेवीस चोवीस कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग व महिला आर्थिक विकास महामंडळ, गोंदिया.
जेव्हा तिथून बँकेतून आपल्या अकाउंटमध्ये येतात तेव्हा दोन दिवस रिफ्लेक्ट व्हायला लागतात डॉलर मधून इंडियन रुपीज मध्ये. नेक्स्ट नेक्स्ट. आता हे जेव्हा आपण कांदे पाठवतो, काहीच नाही कांद्या.
प्रकल्प संचालक आत्मा गोंदिया. आपण दिनांक तेरा ते सतरा जानेवारी दोन हजार सतरा या पाच दिवसामध्ये आपण मोदी मैदान बालाघाट रोड येथे कृषी व पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवामध्ये आपण पाच दिवसामध्ये विविध विषयावरती परिसंवाद, चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. त्यातील आज एक भाग म्हणून खरेदी विक्रेता संमेलनाचा आता सध्या चर्चासत्र सुरू आहे. त्यामध्ये आपल्या नागपूर आणि बाकीच्या ठिकाणावरून विविध मार्गदर्शक आलेले आहेत. या ठिकाणी आपण या चर्चासत्राच्या अनुषंगाने आपण जे खरेदीदार आहेत आणि जे विक्रेते आहेत याच्यामध्ये आपण काही करार करून घेणार आहोत. सोबतच या प्रदर्शनामध्ये आपण विविध पाच प्रकारचे दालन आपण तयार केलेले आहेत. यातील पहिला दालन हा शासकीय दालन आहे. याच्यामध्ये कृषी व इतर विभागाच्या योजना आहेत. त्याच्यामध्ये पुन्हा आपल्या ज्या काही योजना त्याचे विविध प्रकारचे मॉडेल आपण तयार केलेले आहेत. दुसरं दालन आपलं घरोपयोगी वस्तू आहेत. याच्यामध्ये आत्माचे गट असतील, माविमचे गट असतील, सी एम आर सी असतील, उमेदचे गट असतील व इतर जे काही गट आहेत या गटामार्फत निर्मित ज्या काही वस्तू आहेत त्याची विक्री व प्रदर्शनाचं आपण आयोजन केलेलं आहे. तिसऱ्या दालनामध्ये आपण कृषी निविष्ठा, त्याच्यामध्ये खते असतील, बियाणे असतील, त्यांची माहिती व त्याचे नवीन नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे याचं आपण माहिती व त्याचं प्रदर्शन आपण तिथं आयोजित केलेलं आहे. चौथ्या दालनामध्ये कृषी व कृषीपूरक कृषीच्या अनुषंगाने जे विविध यांत्रिकरणाचे स्टॉल आहेत याचं आपण आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे जे आधुनिक जे काही यंत्र आहे त्याचा आपण विक्री व प्रदर्शनाचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि पाचवा स्टॉल हा आपला खाद्य स्टॉल आहे. ज्याच्यामध्ये जे काही आपले गट आहेत या गटामार्फत जे काही विविध खाद्य स्टॉलचं आपण आयोजन केलेलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील व गोंदिया शहरातील तमाम शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की या कृषी प्रदर्शनाचा आपण लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने या कृषी प्रदर्शनास भेट द्यावी.
सर, कृषी प कृषी प्रदर्शनाला शेतकरी प्रस्ताव देऊन राहिले का?
हो, आपण पाहिलं असेल की आज हा तिसरा दिवस आहे. दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी व्हिजिट केलेली आहे आणि याचाच भाग म्हणून ज्यावेळेला आम्ही थोडासा आढावा घेतला त्यावरती आपला एक गट आहे, त्या गटाने पहिल्याच दिवशी जवळपास तेहतीस हजाराची विक्री केलेली दिसून येते. ही ही विक्री फक्त एका गटाची आहे आणि आता आपण पाहत असाल की मोठ्या संख्येने पण शेतकरी इथे व्हिजिट करत आहात.
काय सांगाल सर, हे नेमकं यांना शेतकऱ्यांना याचा फायदा काय मिळणार?
ह्या कृषी प्रदर्शन, जसं मी आपण बोललो की या कृषी प्रदर्शनामध्ये विविध प्रकारची आपल्या योजना आहेत, ह्या योजनांची माहिती मिळेल. त्यानंतर नवीन नवीन तंत्रज्ञान जे आहे, भाताच्या व्हरायटी असतील किंवा इतर पिकाच्या ज्या काही व्हरायटी असतील, त्याच्या खताचे, औषधाचे पण आपल्याला आहे. जसं आपण या ठिकाणी पाहत आहोत, इथं सेंद्रिय शेतीचं मॉडेल आहे. ह्या हे जे काही तंत्रज्ञानाचं जे काही प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे याचा निश्चितच त्यांना फायदा होईल की हे जे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ते आपली शेती प आधुनिक पद्धतीने करू शकतील आणि त्यातून त्यांना त्यांचं उत्पन्न जे आहे ते वाढू शकेल.
अ, सर, ज्याप्रमाणे तिथे अ, बाहेर बघितला तर ट्रॅक्टर, सोलर पंप जसे विविध प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहेत, त्याबद्दल काय माहिती देणार?
सर, ही जी काही आपल्याकडे जे काही विविध प्रकारचे अवजारं आहेत, हे अवजारं आपल्या प्रदर्शनासाठी पण आणि विक्रीसाठी पण ठेवलेले आहेत. यातली जी काही अवजारं आहेत, ही अवजारं आपल्याला पन्नास टक्के योजनेमध्ये महाडीबीटी पोर्टलमध्ये आपल्याला त्याचा लाभ घेता येतो. ही महाडीबीटीची जी योजना आहे, याच्यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.